हे आम्ही कालच्या सेलमधून आणलं. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आवाज तर पाहून तुम्हाला, ऐकून तुम्हाला कळलंच असेल की माझा आवाज एकदम बसलेला आहे, आवाजाचा बँड वाजलेला आहे. या पोरांच्या मागे ओरडू ओरडू आणि या सासवांसोबत भांडू भांडू. तर आमचा सुरू आहे ते सकाळचा नाश्ता. शेवळ्या बनवलेल्या आहेत ताईंनी, नाश्ता सुरू आहे आमचा. इकडे आहे आमची नाश्ता करणारी मंडळी. समर्थ, हाय गाईज. तर इकडे सुरू आहे या सगळ्यांचा नाश्ता आणि तोंडफोडे काकू पण आलेले आहे. हातमोडे काकू इथे बसलेले आहे आणि आमच्या छोट्या छोट्या दोन मुली आई करत आहे तिकडे पूजा आणि बाकी सगळे आंघोळ वगैरे इथे आवरत आहे. हे बघा, ब्लर होत आहे थोडंसं, त्याच्यामुळे तुम्ही मॅनेज करून घ्याल थोडं. सगळीकडे सगळेजण आपापले कामं करून आलेले आहे गडबडी गडबडीमध्ये, कारण जायचं आहे म्हणून. तर आईनी आता मामींना फोन लावलेला आहे, माहीत पडेल थोड्याच वेळात, कन्फर्म अजून व्हायचं आहे, पण आम्ही तयार बसलेलो आहोत. आमच्या ताईंच्या हातच्या शेवळ्या खूप छान होते, म्हणून मी म्हटलं त्यांना शेवळ्याच करा तुमच्या हातच्या. चांगल्या झाल्या असं ना, पण मला काही टेस्ट समजत नाही आहे, कारण काही चव नाही लागत आहे तोंडाला. हे आम्ही कालच्या सेलमधून आणलं, <laughs> 20 रुपयेवाल्या सेलमधून. 20 नाही 22.
22.
हे कशासाठी घेतलं ते तुम्ही?
हे झाडाला पाणी मारायचं.
पाणी मारासाठी.
छान भेटली बॉटल मोठी.
हो हां.
याच्या झाड लावून दे मला ते आहे ना.
आणि चेहऱ्यावर पण आपण
हे कुंडी मी कुठे ठेवू घरात? हिरवं हिरवं आलं पाहिजे म्हणते ना.
हे घरात नवा ठेवून द्यायच्या, इथं ठेवा ना त्या गोल्याच्यावर. ह्या छोट्या छोट्या कुंड्या आणल्या आम्ही, छोटू छोटू. यामध्ये छोटू छोटू मनी प्लांट लावणार पाण्यामध्ये. एक आणखी एक आणली, ही बघा. हे अशा कुंड्या आणलेल्या आहे छोट्या छोट्या राजनासारख्या, मस्त दिसत आहे ना.
वाघाला वाघ वाघाला वाघ वाघाला
हा वाघाला, वाघाला का
वाघाला आपल्या इथं.
या या.
समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ओ माझ्या पोराला रडवायचं नाही म्हणलं.
बापा किती लावले.
श्री स्वामी समर्थ.
द्या चाकू द्या.
हे एवढंच आणावं लागते का फक्त?
त्या दोघीला द्या ना.
अमर भाई हो का?
आपल्या पोरांसाठी आहे का माहीत कुठून लॉटरी गिटरी लागली का?
ए शानू दीदी,
धन सापडलं, धन धन.
द्या चाकू द्या. हो द्या मला पटकन.
ते वर तिले 5 रुपये द्या.
धनलाभ झाला.
जा ते वर आहे.
कुठं एक कुठं आहे?
एक शाळेत दिली ती.
असं नेऊन द्या लागते वरच्या पोरांना वरचं, खालच्या पोरांना खालचं.
हो.
काय व्हिडिओ बनवता का तू?
दादा, हे 22 रुपयाच्या सेलमधून आणलं आम्ही सर्व.
हो, तुम्ही पण तुमच्या बाईला घेऊन जा.
आम्ही गेलो
गेले होते ते.
आम्ही गेलो होतो.
गेले होते तुम्ही द्या.
काय आणलं तुम्ही?
कप.
कशाला हिंगळकरच्या नावाचे नारे लावता जी सकाळी सकाळी?
श्री स्वामी समर्थ.
कप वाजून बॅटरी घेतली तिनं.
हाट म्हणा, हाट करून दे, हाट करून दे, हाट करून दे पटकन, रडू नाही.
डब्बे घेतले द्या चाकू द्या. गाडी मोठ्या मोठ्या.
काय ले
समर्थ.
नागपूरला
No, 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 no.
नाही, हाट करून द्यायचं. हाट म्हणा. अजी आमचं हे घे लिटी का लिटिल हार्ट घे, लिटिल हार्ट, लिटिल हार्ट आणले आमच्या देराणी आमच्यासाठी. मग हा ट्रे आणलेला आहे बस, बाकी काही नाही आणलं. लोणचं आणि मिठासाठी हे आणलेलं आहे.
चहा वगैरे दादा? पाणी?
मला ना सर्दीमुळे इतकं जास्त असं हे वाटत होतं, मी काय केलं, विक्स वगैरे लावली मस्त डोक्याला, नाकाला आणि असं पांघरून घेतलं आणि आतमध्ये असं पूर्ण विक्सची भाप घेत होती. तर समर्थला वाटलं कोण आहे इथे कोण नाही, म्हणून तो ना असा हे करत होता. तर मग आम्ही त्याची गंमत केली.
ये अंदर ये ना, ये ना अंदर. विक्सचा वास येते मस्त. ये ए समू.
खरं तर आम्हाला जायचं होतं आज हुसनापूरला. हे सगळं जेवणाचं केलेलं आहे ना तयार, हे सगळं डब्यामध्ये भरून आम्ही शेतात जाणार होतो मस्त. पण काही कारणामुळे आमचा प्लॅन झाला फ्लॉप, त्याच्यामुळे मग आम्ही घरीच मस्त जेवण करायला बसलो. आणि आजच्या जेवणातनं आईने आणि मामींनी स्वयंपाक केलेला होता. तर आजच्या जेवणात बनवलेलं तो मस्त भरीत, कच्चं भरीत, शिजलेलं भरीत वेगवेगळं छान मस्त, आणि आळण केलेलं होतं दाण्यांचं, पुन्हा बेसन वगैरे असं बनवलेलं होतं.
असं
तर मग आम्ही मस्त जेवण वगैरे करून घेतलं आणि एवढे सगळे जण असलं की खूप मस्त मज्जा येते आणि खूप मस्त वाटते.
हे आहे काय?
हट्ट यार नाही बे, हाय काय.
जेवण वगैरे झाल्यानंतर मी करत होती आराम, पण आई म्हटलं की आपल्याला चल जायचं आहे म्हणून, तर आम्ही चाललेलो आहोत कुठेतरी. ते तुम्हाला आता समोर समोर माहीतच पडेल जेव्हा ते एका तरी याला सुरुवात झाली ना, मी तुम्हाला सांगते. तर आम्ही आलेलो आहो पाणी चेक करायला. गंमत गंमत होतं, पण ते खरंच झालं की काकांच्या, हे आमचे काकाच आहे, चुलत सासरे, जे पाणी चेक करणार आहे ते. तर घरी आले होते आणि यांच्या अशाच गप्पा गोष्टी रमलेल्या होत्या, पाणी चेक करायचं वगैरे आणि असं तसं म्हणून. तर बाबा बोलले की चल आपण जाऊनच बघू आणि पाणी चेक करूनच बघू. तर हा आहे आमचा प्लॉट. तर इथे आता आम्ही पाणी चेक करायसाठी आलेलो होतो. तर ते नारळावरून पाणी माहीत पडत होतं की इथे म्हणजे कुठे पाणी आहे कुठे नाही म्हणून. तर आता यामागे कोणचं रिझन आहे, मला तर वाटते सायंटिफिक काहीतरी रिझन असणार किंवा मग आणखी काही.
पाहिलं इथं दोघं जण म्हातारी आहे.
तर कसंही असो ना, खरंच पाणी तिथेच होतं आणि त्यांनी असंच कुठेतरी भविष्यवाणी म्हणजे हे असंच नारळाने चेक केलं होतं. तर दुसऱ्या दिवशी ना त्यांनी दुसऱ्या जणाला बोलवलं की पाणी चेक, खरं म्हणजे खरं खरं पाणी चेक करायचं आणि तिथेच बोर खोदायची म्हणून. तर खरंच तिथेच पाणी लागलं म्हणून मग आम्ही काकांना घेऊन आलो सोबत. तर चला आता तुम्हाला समोर समोर दाखवतेच.
हं? काटावर होय का कार उतलं पायाले? रक्त व्हायला लागलं.
ना.
त्यासाठीच ऑप्शन राहते ना आपल्याजवळ पाणी शोधायसाठी.
हम्म. आम्ही प्लॉटच तर असे वळवणार होतो, मेन रोड हा आहे तर. पण हे दिशा हे येते आणि याने मधातच बोर करून ठेवले ते.
अरे जमलं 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 जमलं.
हो.
समोर असलं तर ठीक आहे.
आपले बाबा कुठे गेले?
एक बॅनर टाकून द्या, नवीन बिझनेस स्टार्ट. <laughs>
तेव्हा तिथे इथे तेव्हा तर स्पीड नाही लागत. तेव्हा काय हो?
आमचे दादासुद्धा ट्राय करून बघत होते की मला पण असं काही जमते का म्हणून. तर खरंच त्यांच्या हातावर सुद्धा नारळ असं उभं झालेलं आहे. तर तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगाल हे असं काही खरं असते की नाही म्हणून. आम्हाला तर एक अनुभव आलेला आहे, मी तुम्हाला ते नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगणार आहे. तर इथे बघू शकता दुसऱ्या प्लॉटवर आलेले आहे काका बघायसाठी दुसऱ्यांच्या प्लॉटवर की पाणी आहे की नाही म्हणून.
बरं तिथंच कर दादा बोर हातावर ठेव. हातावर हा.
त्यांनी आधी चेक केलेलं होतं तर तिथंच पाणी लागलेलं होतं, म्हणजे तिथंच चेक करून ठेवलं त्यांनी.
त्यांच्या हातचं बरोबर झालं.
आणि काकांनी तिथे बघितलं तर नारळ तिथे सुद्धा उभं झालेलं. तर म्हणून आता इथे बघा हा एक पॉईंट आम्हाला भेटलेला होता
आहे ना तेवढ्या
तिथं आहे.
थोडासा समोर, तर तिथे खरंच पाणी होतं.
चांगलं आहे समोरची बाजू.
काकांनी जिथे आम्हाला सांगितलं तिथे खरंच पाणी होतं.
दादानं तिथंच चेक केलं, दादानं तिथंच चेक केलं.
ए दादा इकडे बरं.
ए दादा इकडे ये.
इकडे पुतळे उभं राहिला याच्यावर गोट्यावर.
दादा इथं चेक करून पहा म्हणते.
असं पाणी वगैरे लागते लवकर, मग ते आपल्याला किती करायची थोडीशी जास्तच करतो ना आपण उन्हाळ्याच्या हिशोबाने.
हो हो.
हम्म. आता मागे विहीर आहे, तेच आता वर्षभर पाणी नाही आटत ना. पाणी असलं की विहिरीचं.
उन्हाळ्यात राहते ना,
हो, विहिरीला पाणी मागे आहे ना ते.
मग विहीर नाही आटत तर बोर कशी आटणार आहे?
बोर कशी आटणार असते.
पाणीच भरपूर पाहिजे. आमच्या तिकडे इतकं पाण्याचा ताल आहे खूप.
माझं रामलीला आता आईकडे छपाई चालू आहे, तर मी आज सडा नाही टाक, असंच पत्ता पाचशे एका दिवसात अंगण उकरून जाते.
पाणी हो, पाणी कोण मारन?
काय रुतले तुझ्या पायाले? आलं का?
हे बाप्पा, आज लागून राहिली.
एक पाहून घ्या सर.
पाहिलं का पाणी?
पाणी चेक झालं. निघालं.
मग त्याच्या ह्याच्यात टाकायला बरं होते.
चाबी. बाबा चाबी.
नाही निघालं तिथे.
हा? मग आपलंच पाणी काढते. झालं मग दोघांचे. बसा.
तिकडून मी आलो घरी आणि घरी आलं तर पाहिलं स्नेहाताई आलेल्या होत्या आणि त्यांच्या आत्या पण आलेल्या होत्या.
बापा बापा, अरे बापरे, अरे बापरे, वैभवी वगैरे आले का? मी म्हणलं त्या असं आत्या म्हणत आहे खरं. हो का? मी म्हणलं त्याच आत्या नाही का की उपासनाच्या घरासमोरच्या त्याच आत्या आहे खरं म्हणलं. नाही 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 नाही, तुम्ही बरं झालं ना आला तर, मला अंदाज नाही लागला. हो, आवाज गेला.
तर यांना पाहून मला आणखी जास्त आनंद झाला आणि आनंदाची गोष्ट तर आणखी आहेच, ते तुम्हाला समोरच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. खूप मोठी गोष्ट होणार आहे, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्येच सांगते मी. तर चला मग मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू द्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.